नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझे नाव संतोष करंजे, कृषी विज्ञान केंद्र बारामती येथे विषय विशेषज्ञ कृषी विद्या म्हणून मी कार्यरत आहे. आणि आज आपण माहिती घेणार आहोत की रब्बी हंगामामध्ये जी आपली महत्त्वाची पिकं आहेत त्यासाठी आपण कशा प्रकारे व्यवस्थापन करू शकतो. गहू पिकाची पेरणी आपल्याला करायची वेळ आलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष करून ज्यांना संरक्षित पाणी देण्याची सोय आहे त्यांनी दोन ते चार पाण्याची व्यवस्था असेल अशा शेतकऱ्यांनी पंचवीस ऑक्टोबरपासून पाच नोव्हेंबरपर्यंत पेरणी करू शकतात. तसेच बागायती वेळेवर पेरणी म्हणजे ज्याला आपण म्हणतो पुरेशी थंडी असेल अशा कालावधीमध्ये गव्हाची पेरणी योग्य प्रकारे होते. सगळ्यात महत्त्वाचं, साधारणपणे अकरा ते तेरा डिग्री सेल्सिअस तापमान ज्यावेळी होतं अशावेळी गव्हाची पेरणी करायची असते. आणि हा कालावधी जनरली आपल्या इकडचं वातावरण जर बघितलं तर नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा हा गव्हाच्या पेरणीसाठी योग्य आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन जर उशिरात उशिरा पेरणी करायची असेल तर गव्हाची पेरणी ही पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर या दरम्यान करायला पाहिजे. जिरायत म्हणजे संरक्षित पाणी देऊन पेरणी करायची असेल अशा शेतकऱ्यांनी जे शिफारशीत वाण आहेत ते महात्मा फुले कृषी विद्यापीठाचा फुले नेत्रावती तसेच फुले अनुराग हे अतिशय उत्तम वाण आहेत जे तांबेरा प्रतिबंधक आहेत. काढणीला एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये येतात. तसेच ज्यांना बागायती वेळेवर पेरणी करायची म्हणजे नोव्हेंबरच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये त्यांनी फुले समाधान एम ए सी एस बासष्ट बावीस, एम ए सी एस चौसष्ट अठ्ठ्याहत्तर आणि फुले त्रिंबक या वाणाची पेरणी करायला पाहिजे. हे सर्व बागायती वेळेवर आणि सरबती प्रकारातील वाण आहेत की जे उत्पादन चांगलं देतात. त्यांना पाच ते सहा पाण्याची पाळी असल्यास आपण या बागायती वेळेवर पेरणी करू शकतो. या वाणाचं उत्पादन आपल्याला अठरा ते वीस क्विंटलपर्यंत एकरी मिळतं आणि हा सरबती प्रकारातले वाण असल्यामुळं याचं चपाती चांगली होते. त्यासाठी आपण बाहेरून जे काही व्हरायटी येतात, जसं बाहेरच्या कंपन्या आपल्या इथे येऊन बियाणे विकतात, तर त्याच्यामध्ये उत्पादन तर कमी येतंच, पण दुसरं की आपल्या वातावरणाला त्या सूट होत नाहीत. त्याच्यामध्ये तांबेरा रोग येतो किंवा इतर किडींचा अटॅक जास्त प्रमाणामध्ये होतो आणि असे गव्हाचे बियाणे आपल्याकडे चांगलं उत्पादन देत नाही. त्याला फुटव्याची संख्या पण फार कमी प्रमाणात येते, वाढ त्याची खुंटलेली असते. यासाठी आपण या शिफारशीत वाणांचा वापर करावा. ज्या शेतकऱ्यांना प्रक्रियायुक्त पदार्थ बनवायचे आहेत, जसे की कुरडया, पास्ता, नूडल्स, यासाठी बनशी प्रकारातील वाण वापरले पाहिजेत आणि त्यासाठी महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले फुले पंचवटी किंवा फुले जेजुरी हे वाण अतिशय चांगले आहेत आणि ते आपल्या भागामध्ये उत्तम येतात आणि ह्याचे प्रक्रिया पदार्थ बनवू आपण शकतो. याचंही उत्पादन सोळा ते अठरा क्विंटल प्रति एकर येतं आणि हे बागायती वेळेवर पेरणीसाठी आपण किंवा संरक्षित पाण्यासाठी पण वापरू शकतो. उशिरात उशिरा पेरणी जरी करायची असेल पंधरा नोव्हेंबर ते पंधरा डिसेंबर, तर या दरम्यान ज्यांना गव्हाची पेरणी करायची आहे, काही ऊस काढल्यानंतर गव्हाची पेरणी करतात, तर अशा शेतकऱ्यांनी फुले समाधान फुले समाधान पण उशिरा पेरणीसाठी यावर्षी शिफारशीत केलेलं आहे. तसेच एम ए सी एस बासष्ट बावीस हा पण वाण आपण उशिरात उशिरा पेरणीसाठी वापरू शकतो. पंधरा डिसेंबरपेक्षा जास्त उशीर झाला तर आपण गव्हाची पेरणी करू नये. तर सगळ्यात महत्त्वाची बाब आहे की शेतकऱ्यांनी शक्यतो विस्कटून किंवा फेकून बियाणं कधीही गव्हाची पेरणी करू नये, कारण त्याच्यामध्ये एकसारखं बियाणं न पडल्यामुळं त्याची उगवण एकसारखी होत नाही. जे दा जिथं दाट होतं त्या ठिकाणी त्याची फुटव्याची संख्या मर्यादित राहते, पाण्याची स्पर्धा वाढते, खतांची स्पर्धा वाढते आणि त्या ठिकाणी उत्पादन हे कमी येतं. तर अशा ठिकाणी आपण पेरणी करताना साधारणपणे आठ इंचाच्या पाबरीने पेरणी करा. एकरी चाळीस ते पन्नास किलो बियाणे आपण पेरू शकता. जिरायत गहू असेल म्हणजे कमी पाणी असेल त्या ठिकाणी पस्तीस ते चाळीस किलोच एकरी बियाणं पेरायला पाहिजे. बावीस इंचाच्या अंतरा आपण बावीस सेंटीमीटरच्या अंतराने पेरू शकतो किंवा नऊ इंचाच्या अंतराने पेरायला पाहिजे. उशिरात उशिरा पेरणी करताना आपण पन्नास ते साठ किलो बियाण्यापर्यंत जाऊ शकतो. तिथेही आठ इंचाच्या साह्याने आपण पेरणी करायला पाहिजे. बियाणं साधारणपणे एक ते दोन इंचपेक्षा जास्त खोल जाणार नाही या पद्धतीने उथळ पेरणी केला पाहिजे. आणि बियाणं पेरताना त्यांना बीज प्रक्रिया ही आवश्यकप्रमाणे केली पाहिजे. म्हणजे जसं की गव्हामध्ये थायरम तीन ग्राम प्रति एक किलो बियाणे याप्रमाणे त्याला बीज प्रक्रिया करावी. तसेच याला जीवाणू संवर्धनांची पण प्रक्रिया करायला पाहिजे. जीवाणू संवर्धनामध्ये दहा किलो बियाण्याला ॲझोटोबॅक्टर, स्फुरद विरघळणारा जीवाणू, पालाश उपलब्ध करणारा जीवाणू हे तिन्हीचं मिश्रण अडीचशे ग्राम प्रति दहा किलो बियाणे याप्रमाणे आपण सावलीमध्ये बीज प्रक्रिया करू शकतो. लिक्विड स्वरूपातील जरी असेल तरी आपण या तिन्हीचं जीवाणू संवर्धन एकत्रित त्याला बीज प्रक्रिया केल्यास पंचवीस टक्के रासायनिक खतांच्या मात्रेची बचत होते. म्हणजे साधारणपणे गव्हा गव्हासाठी एकशे वीस किलो नत्र प्रति हेक्टर देण्याची आवश्यकता असते. त्यापैकी नव्वद किलो नत्र मध्येच एक एकरची पेरणी होऊ शकते. आता हेच खताच्या भाषेत सांगायचं झालं तर एक एकर क्षेत्रासाठी आपण गहू ज्यावेळी पेरणी करतो त्याचवेळी त्याला आपण दहा सव्वीस सव्वीस शंभर किलो आणि झिंक सल्फेट दहा किलो याप्रमाणे पेरणीवेळीच द्यायची गरज आहे. त्याचबरोबर नंतर उगवणीनंतर एक महिन्याचा गहू झाल्यानंतर आपण पन्नास किलो युरियाची मात्रा देऊ शकतो किंवा दोन वेळा बघून द्यायचं झालं तर पंचवीस किलो युरिया एक महिन्यानी आणि पंचवीस किलो युरिया हा पंचेचाळीस दिवसांनी पाण्याच्या पाळीबरोबर द्यायला पाहिजे. जास्तीत जास्त युरियाचा वापर आपल्याला करण्याची गरज नाही. जास्त युरियाचा वापर केला तर याच्यामध्ये शाखीय वाढ जास्त प्रमाणात होऊ शकते. बहुतांश शेतकरी गहू पेरल्यानंतर महिन्यांनी खतं टाकतात, त्याचा फायदा हा पिकाला फार कमी होतो. शक्यतो गहू पेरल्यानंतर लगेचच आपण पेरणीबरोबर खत आणि बी एका वेळी पेरून दिलं पाहिजे. तसेच गव्हामध्ये आंतरमशागतीच्या कामालाही महत्त्व आहे. आपण खुरपणी करून किंवा एक ते दोन वेळा खुरपणी करून पीक तणमुक्त ठेवलं पाहिजे किंवा अठ्ठावीस ते तीस दिवसाचा गहू झाल्यानंतर त्याच्यामध्ये उगवणीनंतरचं तणनाशक हे मारणं आवश्यक आहे आणि ते आपण मारलं तरी त्याच्यामध्ये सिलेक्टिव्ह जे त्याच्यामध्ये शिफारशीत तणनाशक आहे या तणनाशकाचाच वापर शक्यतो आपल्याला करायला पाहिजे. याच्यामध्ये दुसरं कुठलंही तणनाशक वापरू नये जे शिफारशीत नाही. अशा पद्धतीने आपण गव्हाचं व्यवस्थापन आत्ता करू शकतो. काही ठिकाणी शेतकऱ्यांची मागणी आहे की खपली गव्हाची पण काही ठिकाणी शेतकऱ्यांना आवश्यकता आहे. तर खपली गव्हामध्ये पण आपल्याकडे एम एस सी एस एकोणतीस एकाहत्तर हा नावाचा एक खपली गव्हाचा वाण उपलब्ध आहे. ते एम एस सी एस एकोणतीस एकाहत्तर चं पण उत्पादन चांगलं आहे. हा आपण बागायती वेळेवर पेरणीसाठी आणि अधिक उत्पादन देणारा म्हणजे अठरा ते वीस क्विंटल प्रति एकर इतकं याचं उत्पादन निघतंय. रब्बी हंगाममध्ये आपण काटेकोरपणे नियोजन करून खरीप हंगाम जरी आपला फेल गेला असेल तरी रब्बीमध्ये आपल्याला पाणी उपलब्ध आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपण योग्य प्रकारे नियोजन करा आणि आपलं भरघोस उत्पादन घ्या. धन्यवाद.